श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या नवरात्र हे सुरू आहे आणि आज नवरात्रीची दुसरी माळ आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घरात काही खास गोष्टी आणणं अत्यंत शुभकारक मानलं जातं. नवरात्रीच्या काळात या गोष्टी जर आपण आपल्या घरामध्ये आणल्या तर यामुळे देवी माताही या गोष्टींवर आणि तसंच आपल्यावरही सुद्धा प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या दिवसांमध्ये आई जगदंबा आपल्या भक्तांमध्ये राहते आणि भक्त जे काही खऱ्या मनाने मागतात त्या सर्व मनोकामना, त्या सर्व इच्छा देवी माता त्यांच्या पूर्ण करत असते. त्याचप्रमाणे देवी मातेला अत्यंत प्रिय असलेल्या या वस्तू जर आपण आपल्या घरी खरेदी करून या नवरात्रीमध्ये आणल्या तर यामुळे देवी मातेची कृपाही आपल्यावर होते. आपल्या घरातल्या सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य हे देवी मातेच्या कृपेने नष्ट होतं. आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. आपल्या घरातले भांडणं, वादविवाद, कलह हे नष्ट होऊन आपल्या घरात शांतताही येते. आणि म्हणूनच देवी मातेला प्रिय असलेल्या या वस्तू आपल्याला या नवरात्रामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. या वस्तू आपल्याला नवरात्रीमध्येच का खरेदी करायच्या आहेत तर या संपूर्ण नवरात्रामध्ये देवी मातेचं तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत झालेलं असतं. देवी माता साक्षात आपल्या आजूबाजूला सूक्ष्म रूपाने या नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या काळामध्ये वास करत असते आणि अशा काळामध्ये तिला प्रिय असलेल्या वस्तू जर आपण आपल्या घरी आणल्या तर यामुळे देवी माता ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद देते आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास हा कायम राहतो आणि म्हणून या वस्तू आपल्याला या नवरात्रीमध्ये आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत. या नवरात्रीमध्ये तुम्हाला या वस्तू खरेदी करून आणणं शक्य होत असेल तर ठीक, नाही तर तुम्ही या वस्तू दसऱ्याच्या दिवशी जरी खरेदी करून तुमच्या घरी आणल्यात तरीसुद्धा चालेल. तर अशा कोणत्या वस्तू आपल्याला या नवरात्रीमध्ये आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि म्हणून तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सगळ्याच वस्तू खरेदी करून आणा असं मी तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला ज्या वस्तू खरेदी करून आणणं शक्य होत असेल त्या वस्तू तुम्ही या नवरात्रीमध्ये खरेदी करून आणायच्या आहेत. आणि या वस्तू जर तुमच्या घरी आधीच असतील तर या नवरात्रामध्ये तुम्ही त्या वस्तू साफसूफ करून, स्वच्छ करून त्यांची पूजा करायची आहे. चला तर मग आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोणत्या आहेत त्या वस्तू याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीचं आसन आहे. श्रीयंत्र हे आपल्या घरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. या नवरात्रीमध्ये आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवाही करत असतो. ही सेवा केल्याने माता लक्ष्मीचा अखंड कृपाशीर्वाद हा आपल्यावर राहतो. आपल्या घरामध्ये खूप पैसा अडका यामुळे चालून येईल असं मी म्हणत नाही, पण जी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत आहे तर ती अनाठाई खर्च होणार नाही आणि जितकीही लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत आहे तितक्या पैशांमध्ये सुद्धा आपण सुखी समाधानी राहू. श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य हे निर्माण होत असतं आणि म्हणून हे असे श्रीयंत्र तुमच्या घरी जर नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये ते आणायचं आहे आणि त्यावर कुंकुमार्चनची सेवा ही या नवरात्रीमध्ये जरूर करायची आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा कशी करावी याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर लवकरच येईल. त्यामुळे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता जरूर सबस्क्राईब करा आणि इथून पुढे येणारे व्हिडिओ नक्की बघा. असे हे श्रीयंत्र आपण आपल्या घरी आणून त्यावर सेवाही सुद्धा नक्की करायची आहे. नाहीतर श्रीयंत्र आणून ठेवून दिलं आणि त्याच्यावर सेवाही आपण जर केली नाही तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून श्रीयंत्र हे खरेदी करून आणल्यानंतर आपण त्यावर सेवाही सुद्धा जरूर करायची आहे. श्रीयंत्राप्रमाणेच आपल्याला कमळगट्ट्याची माळ ही सुद्धा आपल्या घरी खरेदी करून या नवरात्रामध्ये आणायची आहे. आता ही माळ आपल्याला का खरेदी करून आणायची आहे तर आपण देवी लक्ष्मीला प्रिय असलेले कमळाचे फूल हे काही रोज अर्पण करू शकत नाही आणि कमळगट्ट्याची माळ ही या कमळाच्या बियांपासून बनलेली आहे. कमळगट्ट्याची माळ ही जर आपण श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवली तर यामुळे आपल्याला लक्ष्मी देवीला कमळाचं फूल अर्पण केल्याचे पुण्य मिळत असते आणि म्हणून आपल्याला कमळगट्ट्याची माळ ही सुद्धा श्रीयंत्रासोबत आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे स्वस्तिकाचं चिन्ह. या नवरात्रीमध्ये स्वस्तिकाचे चिन्ह हे आपण आपल्या घरी खरेदी करून आणायचं आहे आणि दुर्गाष्टमीच्या दिवशी स्वस्तिकाचं चिन्ह हे आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे आणि त्याची हळद कुंकू अक्षता फुल अर्पण करून पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. स्वस्तिक या शुभचिन्हाच्या मदतीने आपल्या उत्पन्नाच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी या दूर होत असतात आणि म्हणून असे हे स्वस्तिकाचे चिन्ह आपल्याला या नवरात्रीमध्ये जरूर खरेदी करून आणायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला ते लावायचं आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे चांदीची एखादी कोणतीही वस्तू. नवरात्रीच्या काळामध्ये चांदीची वस्तू खरेदी करून आणणं उत्तम मानलं जातं. मग तुम्ही इथे अगदी चांदीचा एक छोटासा शिक्का जरी घेतलात तरीसुद्धा चालेल. या शिक्क्यावर देवी लक्ष्मीचं किंवा दुर्गा देवीचं किंवा गणपती बाप्पांचं चित्र हे असलं पाहिजे. धार्मिकदृष्ट्या नवरात्रीच्या दिवसात चांदीचे नाणे घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. हे देवी लक्ष्मीचेच रूप मानले जाते. नवरात्रीच्या दिवसात या नाण्याची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये समृद्धी येते आणि आपल्याला पैशांची कमतरताही कधीही भासत नाही. आणि म्हणून या काळामध्ये आपल्याला एक चांदीचं छोटंसं का होईना नाणं हे घरी खरेदी करून आणायचं आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचं रोप. जर तुमच्या घरामध्ये तुळशीचं रोप नसेल तर नवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही हे तुळशीचं रोप तुमच्या घरी आणायचं आहे. नवरात्रीच्या या काळात तुळशीच्या झाडाची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, त्यासोबत श्रीहरी विष्णूसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरात सुखसमृद्धी येते. आणि म्हणून तुमच्याकडे जर तुळशीचं रोप नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये ते जरूर खरेदी करून आणा आणि तुळशीचं रोप अगदी दहा रुपयांना सुद्धा आपल्याला मिळून जाईल, त्यामुळे खूप महाग असं हे काही नाही. तुळशीचं रोप हे आपल्या घरामध्ये असलंच पाहिजे आणि या तुळशीच्या रोपाची नित्यनियमानं आपल्याकडून पूजा ही रोज झालीच पाहिजे.
आणि म्हणून तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये तुळशीचं रोप तुमच्या घरी नक्की खरेदी करून आणा. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे मौली म्हणजेच कलावाचा धागा. जर तुमच्या मनामध्ये एखादी विशेष इच्छा असेल आणि काही खरेदी करायची असेल तर या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही मौली म्हणजे कलाव्याचा धागा, जो लाल कलरचा धागा असतो तो नक्कीच खरेदी करून आणा. आणि या मौलीच्या धाग्याला तुम्ही नऊ गाठी मारा आणि तो धागा तुम्हाला देवीजवळ देवी मातेला अर्पण करायचा आहे. जर खूप प्रयत्न करून खूप कष्ट करून सुद्धा तुमची एखादी इच्छा ही खूप दिवसांपासून पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय, मौलीच्या धाग्याचा हा उपाय या नवरात्रीमध्ये करायचा आहे. या मौलीला तुम्हाला नऊ गाठी मारायच्या आहेत आणि त्यानंतर हा धागा तुम्हाला देवी मातेला अर्पण करायचा आहे. आणि दोन्ही हात जोडून देवी मातेला आपली जी कुठली इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुम्हाला देवी मातेचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल आणि देवी मातेच्या कृपेने तुमची इच्छाही लवकरच पूर्ण होईल. कोणतीही पूजा करत असताना आपण आपल्या हाताला एक लाल कलरचा धागा हा बांधत असतो, तोच हा कलाव्याचा म्हणजेच मौलीचा धागा असतो. या धाग्याला अनन्यसाधारण असं पूजेमध्ये महत्त्व आहे आणि म्हणून असा हा धागा आपण आपल्या घरी खरेदी करून नक्की या नवरात्रीमध्ये आणायचा आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे कलश. कलश हे शुभाचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीची सुरुवातही कलशाच्या स्थापनेनेच होत असते. आणि अशा परिस्थितीमध्ये शारदीय नवरात्रीच्या वेळी आपण कलश हा खरेदी करून आपल्या घरी आणलाच पाहिजे. कोणत्याही पूजेची सुरुवात आपण कलश स्थापनेनेच करत असतो, म्हणून कलश स्थापनेला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणून हा कलश आपण आपल्या घरी खरेदी करून या नवरात्रीमध्ये अवश्य आणायचा आहे. मग हा कलश आपण आपल्या क्षमतेनुसार मातीचा, पितळाचा, चांदीचा किंवा सोन्याचा सुद्धा खरेदी करून आणू शकतो. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे शंख. तुमच्या घरी सतत आपापसात मतभेद आणि भांडणं, वादविवाद, कलह, कटकटी होत असतील तर वास्तुशास्त्रानुसार नवरात्री दरम्यान आपण आपल्या घरामध्ये शंख हा घेऊन यायचा आहे आणि तोही दक्षिणावर्ती शंखच आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. देवी दुर्गेच्या हातामध्ये सुद्धा शंख आहे आणि असा हा शंख आपण आपल्या घरी या नवरात्रात खरेदी करून आणल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते, अडचणी दूर होऊन नवचैतन्य आपल्या घरामध्ये निर्माण होतं आणि आपल्या घरातले वादविवाद हे नष्ट होतात. त्याचप्रमाणे शारदीय नवरात्रीमध्ये गाईचे तूप खरेदी करणं हे सुद्धा अत्यंत शुभकारक मानलं जातं. गाय ही लक्ष्मी देवीचेच प्रतीक आहे आणि असे हे गाईचे तूपसुद्धा लक्ष्मीकारकच मानले जाते. आणि असे गाईचे तूप आपण जर आपल्या घरी खरेदी करून या नवरात्रीमध्ये आणले आणि या गाईच्या तुपाचा दिवा जर आपण देवी मातेसमोर लावला तर यामुळे आपल्या सर्व आर्थिक समस्या या दूर होत असतात. त्याचप्रमाणे जव हे विश्वाचे पीक पहिले पीक मानले जाते आणि नवरात्रीत जव खरेदी करून आणून देवीला अर्पण केली तर यामुळे देवी मातेचा कायम आशीर्वाद हा आपल्यावर राहत असतो. आणि म्हणून जर तुम्हाला थोडीशी जवस ही खरेदी करता येत असेल तर ती सुद्धा तुम्ही या नवरात्रीमध्ये जरूर खरेदी करून आणा. तसंच पिवळा तांदूळ हा शुभ आणि समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक मानला जातो, म्हणून या नवरात्रीमध्ये पिवळा तांदूळ खरेदी करून तो देखील आपण देवी मातेला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे सौभाग्याचं वाण, शृंगाराच्या वस्तू.
असं मानलं जातं की माता दुर्गेचा आशीर्वाद आणि अखंड सौभाग्य मिळवण्यासाठी नवरात्रीच्या दिवसांमध्ये विवाहित महिलांनी मातेच्या लाल चुनरीसह सौभाग्याच्या वस्तू या देखील खरेदी कराव्यात. कुठलाही सण आला की प्रत्येक महिला ही नटत असते आणि शृंगाराच्या ज्या काही वस्तू असतात तर त्या सर्व वस्तू नटण्यासाठी वापरत असते. सर्व सोळा शृंगाराच्या वस्तू या सौभाग्याचं प्रतीक मानल्या जातात आणि या वस्तू प्रत्येक महिलेसाठी अत्यंत महत्त्वकारक असतात. आणि अशा या वस्तू जर आपण या नवरात्रीमध्ये खरेदी केल्या तर यामुळे आपल्या पतीचे वय वाढते आणि माता अंबेचा आशीर्वाद हा आपल्याला प्रत्येक महिलेला मिळत असतो. अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद यामुळे आपल्याला प्राप्त होत असतो. या वस्तू खरेदी केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि त्याची भरभरून प्रगती होते. म्हणून या वस्तू या नवरात्रीमध्ये प्रत्येक महिलेने आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहेत. अगदी सगळ्याच वस्तू खरेदी करून आणणं शक्य नसेल तर निदान टिकली, हिरव्या बांगड्या या वस्तू तरी आपण या नवरात्रीमध्ये जरूर खरेदी करायच्या आहेत. त्याचप्रमाणे कुंकू, जोडवी हे जे काही शृंगाराचे साहित्य आहेत तर ते साहित्य तुम्ही तुम्हाला जे शक्य होतील ते खरेदी करून या नवरात्रीमध्ये आणायचे आहेत. त्याचप्रमाणे पुढची महत्त्वाची वस्तू आहे माता लक्ष्मीची पावलं. तर ही पावलं तुम्ही चांदीची, धातूची, पंचधातूची, पितळीची घ्यायची आहेत, पण प्लास्टिकची चुकूनही घ्यायची नाही आहे. लक्ष्मीची पावलं ही पितळीची सुद्धा मिळत असतात, तांब्याची सुद्धा मिळत असतात किंवा चांदीची सुद्धा मिळत असतात. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही चांदीची, पितळीची किंवा तांब्याची पावलं ही लक्ष्मी मातेची घ्यायची आहेत, पण प्लास्टिकची पावलं तुम्ही चुकूनही घेऊ नका. धातूमध्ये माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याची खूप मोठी शक्ती असते, जी शक्ती प्लास्टिकच्या पावलांमध्ये नसते. आणि म्हणून आपण आपल्या घरी प्लास्टिकची लक्ष्मीची पावलं ही चुकूनही खरेदी करून आणायची नाही आहेत, तर चांदीची, पितळीची, तांब्याची किंवा पंचधातूचीच खरेदी करून आणायची आहे. आता जरी तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही धातूची माता लक्ष्मीची पावलं ही खरेदी करून आणायची आहे आणि ती तुमच्या मुख्य उंबरठ्याला तुम्हाला लावायची आहेत. त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाची वस्तू ती म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथ. हा ग्रंथसुद्धा आपल्याला या नवरात्रीमध्ये खरेदी करून आणायचा आहे आणि आपल्याकडनं जितके शक्य होतील तितके पाठ या दुर्गा सप्तशती ग्रंथाचे आपल्याला या नवरात्रीमध्ये करायचे आहेत. दुर्गा सप्तशती पाठाची सेवा करणं ही दुर्गा मातेची अत्यंत प्रिय अशी सेवा आहे आणि म्हणून हा ग्रंथ आणून आपण या नवरात्रीमध्ये ही सेवा जरूर करायची आहे. त्याचप्रमाणे मोरपंख ही सुद्धा अत्यंत महत्त्वाची वस्तू आहे जी आपल्याला या नवरात्रीमध्ये खरेदी करून आणायची आहे. मोरपंख हे आपल्या घरातली सर्व नकारात्मकता आणि वास्तुदोष दूर करत असतात. जर तुमच्या मुलांचा केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, त्यांना एखादा विषय हा कठीण जात असेल तर तुम्ही मोरपंख हे नवरात्रीमध्ये खरेदी करून आणा आणि तुमच्या मुलाच्या जो विषय त्याला कठीण जात असेल, ज्या विषयाचा केलेला अभ्यास त्याच्या लक्षामध्ये राहत नसेल तर ते मोरपंख त्याच्या त्या पुस्तकामध्ये तुम्ही ठेवा. यामुळे त्याचा केलेला अभ्यास लक्षात राहण्यास सुरुवात होईल. म्हणून मोरपंखसुद्धा तुम्ही तुमच्या घरी खरेदी करून या नवरात्रीमध्ये जरूर आणा.
तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू मी तुम्हाला खरेदी करून आणण्यासाठी या नवरात्रीमध्ये सांगितल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही या नवरात्रीत खरेदी करून आणा. अगदी सगळ्याच नाही पण ज्या शक्य होत असतील त्या नक्की आणा. यामुळे देवी मातेचा भरभरून कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास हा कायम राहील. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.